महाराष्ट्र राज्यात आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर येथे झालेल्या चिमुकल्या मुलींवर अत्याचार प्रकरणी एक दिवसीय महाराष्ट्र बंदची हाक पुकारण्यात आली होती. परंतु हायकोर्टाच्या आदेशाचे पालन करत हा बंद मागे घेण्यात आला होता. सर्वत्र महाराष्ट्र राज्यात झालेल्या घटनेच्या काळाफिती लावून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे काँग्रेसचे नेते सचिनदादा सोमवंशी, त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या माध्यमातून भर पावसात राज्य सरकारचा या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे देखील पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
कडे लक्ष वेधण्यासाठी महा महायुतीच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने बंद केला होता, परंतु त्या ठिकाणी न्यायालयाचा सन्मान करण्यासाठी आम्ही हा बंद मागे घेतला वरिष्ठांच्या, आणि म्हणून आज पाचोरा शहरामध्ये एक तासाचं भर पावसामध्ये सर महायुतीला सरकारला आमच्याकडे लक्ष वेधायला पाहिजे की आम्ही भर पावसामध्ये हा जो आमचा आक्रोश आहे हा आक्रोश घेऊन आज महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी भर पावसामध्ये आज पाचोऱ्यामध्ये फिती लावून काय फिती लावून आम्ही या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. जर सरकारने अजूनही जर याकडे लक्ष दिलं नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत, कारण निर्भयाला न्याय मिळाला पाहिजे. तब्बल सतरा तास ज्या लेकीच्या आईला बसून ठेवलं आणि निर्लज्ज सारखं या सरकारचे लोक म्हणतायत की याच्यात राजकारण आहे, यांनी स्वतःचं आत्मचिंतन करावं असे मी सरकारच्या लोकांना सांगतो आहोत. आणि महाविकास आघाडीचे आज भर पावसात हे आंदोलन आहे, याकडे सरकारने लक्ष वेधावं असे मी त्यांना आवाहन करतो.